नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. श्रावण महिन्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमी आणि नागपंचमीला वेगवेगळ्या ठिकाणी गोड पदार्थ केले जातात. तर आज आपण हळदीच्या पानातील पातोळ्या कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मी इथे हळदीची पाने आहेत ती मी घेतली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. पाव किलो गूळ, 1 बाऊल तांदळाचे पीठ आणि 1 बाऊल ओलं खोबरं, जायफळ आणि वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम आणि मनुका घेतलेला आहे. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही घ्या. इथे मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी 2 बाऊल पाणी घालते. तर 1 बाऊल मी तांदळाचे पीठ घेतले आहे, त्यासाठी मी 2 बाऊल पाणी घेतले आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेऊया. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे छान चव येते. आणि याच्यामध्ये मी गूळ घालते आणि हे आपण चांगले गूळ आहे तो पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. पाणी गरम असल्यामुळे गूळ आहे हा 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असा वितळला जातो. तर हे बघा इथे आता वितळला आहे, 1-2 खडे आहेत ते वितळले जातील. आता यामध्ये मी खोबरं घालते आणि हे आपण जरा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स आहेत ते घालूया. वेलची पावडर आणि जायफळ पावडर यामध्ये घालूया आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया आणि एक उकळ काढून घ्यायची आहे. हे बघा ते छान असे मिक्स झाले आहे आणि इथे बघा एक उकळी आली आहे. आता यामध्ये आपण तांदळाचे पीठ आहे ते घालूया आणि हे चांगले आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही हळदीच्या पानातील पातोळ्या केल्या तर त्या झटपट बनणाऱ्या आहेत. तर हे बघा इथे पीठही छान आपले केनवले गेले आहे, पाणीही एकदम बरोबर आहे. जर तुम्हाला हे पीठ पातळ वाटत असेल तर गॅस चालू ठेवून हे पीठ चमच्याने चांगले मिक्स करून घ्या, म्हणजे पाणी कमी होईल आणि पीठ चांगले केनवले जाईल. तर हे बघा इथे छान असे पीठ केनवले गेले आहे. आता आपण हे पीठ एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ते थंड झाल्यानंतर पीठ आपण छान असे मळून घेणार आहोत. तर हे पीठ मी आता थंड होण्यासाठी ठेवते. तांदळाच्या पिठामध्ये सारण भरून केलेल्या हळदीच्या पानातील पातोळ्या याची व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. तर इथे बघा हे पीठ आहे ते छान थंड झाले आहे, ते आता आपण चांगले मळून घेऊया. तर इथे मी हाताला तूप लावून घेतले आहे आणि हे पीठ मी चांगले मळून घेते.
तर इथे मी आता एक हळदीचे पान घेते, ते असे उलटे करून घ्यायचे आहे आणि पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो उलट्या पानाच्या बाजूने लावायचा आहे. आणि इथे हाताला जर पीठ चिटकत असेल तर पाण्याचा वापर करायचा, म्हणजे हाताला पीठ आहे हे चिकटणार नाही. आणि पानाला पीठ आहे हे पातळ थापून घ्यायचे आहे. तर हे बघा, इथे मी असे पातळ थापून घेतले आहे. आता आपण हे असे फोल्ड करायचे आहे. हे मी उभे फोल्ड केले आहे, तर तुम्ही आडवेही फोल्ड करू शकता. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. तर मी इथे पिठाचा गोळा घेतला आहे आणि पानाला हे पीठ लावायचे, पाण्याचा हात लावायचा म्हणजे पीठ हाताला नाही लागणार. आणि मी पातळ असे थापून घेते. जर तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर अशाच मी सर्व पातोळ्या आहेत त्या मी करून घेते. तर हे बघा, इथे मी आता एक स्टीमर घेतला आहे आणि त्यामध्ये आपण ज्या पातोळ्या केलेल्या आहेत त्या आपण आता स्टीम करून घेणार आहोत. तर मी गॅस आहे हा मीडियम ठेवलेला आहे आणि ह्या मी 15 ते 20 मिनिट छान अशा स्टीम करून घेणार आहे. तर हे बघा, इथे आता 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि हे बघा छान अशा स्टीम झालेल्या आहेत. तर आपण आता थंड करून घेऊया. तर आता इथे मी सर्व करून घेते. तर हे बघा, इथे पानाची डिझाईन बघा किती सुंदर अशी आलेली आहे आणि इथे मऊ लुसलुशीत हळदीच्या पानातील पातोळ्या तयार आहेत. जेव्हा आपण ह्या पातोळ्या करायला घेतो तेव्हा हळदीच्या पानाचा सुगंध आहे हा घरामध्ये छान असा पसरला जातो. आणि इथे ह्या पातोळ्या आहेत ह्या करायला पण एकदम सोप्या आणि झटपट बनणाऱ्या आहेत. तर या हळदीच्या पानातील पातोळ्या तुम्हाला कशा वाटल्या त्या तुम्ही कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.